नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. अपघात आणि अपघाती मृत्यू हे लोकांना आता सामान्य वाटू लागलंय, कारण जगामध्ये जीवाची किंमतच उरलेली नाही. परंतु काही अपघात हे मूर्खपणाने घडतात आणि त्यातूनच फक्त एखाद्याचा जीव जात नाही तर संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. आज आपण पाहणार आहोत मुंबईच्या लालबाग परिसरामध्ये बेस्ट बसचा झालेला अपघात. हा अपघात केवळ ड्रायव्हरच्या चुकीमुळे झाला नसून एका दारुड्या प्रवाशाच्या मूर्खपणामुळे हा अपघात घडला आहे. रात्री आठ साडेआठची वेळ, लालबागच्या मार्केटमध्ये लोकांची तोबा गर्दी. गणेश टॉकीज म्हणजे लालबागच्या परिसराचा मार्केटेड एरिया, त्यामुळे इथे नेहमीच गर्दी होत असते. आणि रविवारी अनेकांना सुट्टी असल्याने अनेक जण खरेदीसाठी या भागामध्ये गर्दी करतात. अशा या लालबागमध्ये रविवारी रात्री एक विपरीत घटना घडली. या गर्दीत बेस्ट बस घुसली आणि नऊ जणांना चिरडलं. चिरडलेल्या नऊ जणांमध्ये तिघांची प्रकृती गंभीर आहे, तर एका महिलेचा जागीच जीव गेलाय. ही झाली घटना. मात्र या घटनेमागे असणारे दोन मोठे सत्य समोर आले. ज्यावेळी ही बस लालबाग जवळ आली त्यावेळी बसमध्ये असणारा एक प्रवासी फुल दारूच्या नशेत होता. त्याने बसमध्येच थांबवण्यासाठी मोठा गोंधळ सुरू केला. त्यावेळी कंडक्टरने त्याला खाली उतरवणे गरजेचे होते, परंतु तसे न केल्याने या मद्यपीने थेट ड्रायव्हरच्या सीट जवळ जाऊन बसचे स्टीअरिंग पकडून ठेवले. त्यामुळे बसवरील चालकाचे नियंत्रण सुटले आणि ही बस मार्केटच्या गर्दीत घुसली. यामध्ये एक दोन नव्हे तर तब्बल नऊ जणांना या बसने चिरडले. यामध्ये लालबागच्या चिंचपोकळीत मुक्ताई बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या नुपूर मनियार या महिलेचा जागीच जीव गेलाय. या घटनेमुळे नुपूर मनियार हिचे संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडलंय. नुपूरचे वडील आयकर विभागामध्ये कार्यरत होते. कोरोनामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. घरात नुपूर, तिची बहीण आणि आई असा परिवार राहत होता. दोनच महिन्यापूर्वी वडिलांच्या जागेवर नुपूर जॉईन झाली होती. त्यामुळे नुपूरच्या कुटुंबात असणारी जबाबदारी वाढली होती. नुपूरला नोकरी लागल्याने घरामध्ये आनंदाचे वातावरण होते, तर येत्या काही दिवसामध्ये तिच्या लग्नाची तारीख देखील काढण्यात येणार होती आणि त्यासाठी नियोजन देखील सुरू होतं. मात्र हा आनंद देवाला बघवलाच नाही. मार्केटमधून खरेदी करत असताना या बेस्ट बसने तिलाही चिरडले आणि तिचा जागेवरच मृत्यू झालाय.
खरं तर वेळ आणि काळ दोघंही सोबत आले की ते भावना पाहत नाहीत, तर व्यक्तींची वेळ पाहतात. आज नुपूरचे संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडले असून त्याला जबाबदार केवळ समाजातील सिस्टीम असून ही सिस्टीम वेळेत कर्तव्य पूर्ण करत नसल्याने घडते. जर वेळेत कंडक्टरने या दारुड्याला खाली उतरवले असते तर वेळेने सोबत काळ आणला नसता.